विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज आषाढी वारी पायी पालखी सोहळा विठू नामाच्या जयघोषात पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. त्याचनिमित्त पालखी सोहळा नाशिक शहरात दाखल होताच दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. त्याचनिमित्त देवळाली कॅम्प येथील सामाजिक कार्यकर्ते श्रेयश विनोद मोरे, यश भंडारे, हेमंत करंजुले, प्रशांत हिवाळे, ओमकार लाळगे, भूषण पाळदे, संकेत खातळे यांच्या वतीने विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानचे माजी अध्यक्ष व शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना सह प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य निलेश तुकाराम गाढवे व विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांचा सत्कार करण्यात आलाय. त्याच अनुषंगाने यंदाची वारी सुखरूप पार पडावी अशी पांडुरंगाकडे प्रार्थना करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.